नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
शाळेमध्ये साजरी केली समाज प्रबोधनात्मक होळी. विकास बाल विद्या मंदिर, चौगुले बालवाडी या बालविद्या मंदिर येथे संस्थेचे अध्यक्ष विकास चौगुले यांच्या शुभ हस्ते होळीचे पूजन, श्रीफळ वाढवून होळी पेटवण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी स्त्री अत्याचार थांबला पाहिजे, वृक्षतोड थांबला पाहिजे, नदी प्रदूषण थांबले पाहिजे असे अनेक संदेश देऊन समाज प्रबोधनात्मक होळी साजरी केली. यावेळी मुख्याध्यापिका सपना मेळवणके व शिक्षक उपस्थित होते. तर अनेक ठिकाणी मुलांनी होळी सण साजरा केला. यामध्ये मुलांच्यासह पालकांचाही मोठा सहभाग दिसून आला.
स्त्री अत्याचार थांबलाच पाहिजे. वृक्षतोड थांबलंच पाहिजे. नदी प्रदूषण थांबलेच पाहिजे. वाहतुकीचे उल्लंघन थांबलेच पाहिजे. बेरोजगारी थांबलेच पाहिजे. व्यसनाधीनता थांबलीच पाहिजे. गरिबी नष्ट झालीच पाहिजे.